मग आता ते भडकितात ते मला नाही माहिती. यांना दंगल घडवायची.
राज ठाकरेंचं असं असं म्हणणं होतं.
राज ठाकरे तुम्हाला भेटतो म्हणले होते, बोलतो म्हणले होते, काही चर्चा वगैरे झाली का?
नाही.
राज ठाकरेंचं असं असं म्हणणं
फोन वगैरे काय आला?
नाही.
आहे की अं, शरद पवार हे माते भडकवतात आणि विधानसभेनंतर हे सगळं जे आंदोलनाची तीव्रता आहे ते कमी होईल.
मग आता ते भडकितात ते मला नाही माहिती. ते भडकीत का नाही भडकीत माहीत नाही, पण मराठी भडकीत नाही आणि काही होऊ बी देणार नाही त्या राज्यात. शांतता राहणार, पण आरक्षण सुद्धा ओबीसीतूनच मराठा घेणार, पण भडकणार फिडकणार कोणी नाही. कोणाच्या ऐकण्यातला हा समाज नाही आहे. कोणी सांगतंय म्हणून हा समाज कधी आंदोलन करत नाही. कोणी सांगितलंय म्हणून अं, काही वाईट कृत्य करल असा समाज हा नाही आहे. उभ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे की शांतता ठेवणार म्हणून तर आमच्या शांतता राहिले. यांना दंगल घडवायची आणि आम्हाला होऊ द्यायची.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.